तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर आज जायचं आहे मला हा काम करण्यासाठी, आणि काम करण्यासाठी कुठं जायचं आहे तर ते जायचं आहे C N G petrol पंपावर जायचं, म्हणजे C N G पंपावर जायचं आहे. आणि काम काय आहे ते टॅग लावायचे, आणि टॅग कसे लावायचे, कोणत्या गाडीला लावायचे, काय करायचे ते आपण सर्व भाऊ आता पेट्रोल पंपावर गेलेस. आणि मेन म्हणजे आता इथून जायचं आहे नवऱ्याला आणि ते मोटरसायकलवर आपल्याला आलेला आहे काम किती दिवसाचे सर्व सांगतो मी तुम्हाला. आणि किती रोज भेटते आज, म्हणजे किती पैसे भेटते ते एका दिवसासाठी काम करण्यासाठी ते बी सांगतो तुम्हाला. Vlog बघत राहा, vlog भरपूर इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की अशी काम काही इंटरेस्टिंग आल्यास करायला बी भरपूर मजा येते. तर चला मग निघूया, आवरून तर घेतलंय मी, भरपूर काही घेऊन जायचंय संग. चला मग निघूया, टाइम झालेला आहे. तर सध्या मी आलेलो आहे सी एन जीच्या पेट्रोल पंपावर. पाठीमागे पाहू शकता तुम्ही की पेट्रोल पंपावर आलं, एक तास झालं मला जा येऊन. तर चला मग आता तुम्हाला मी दाखवतो थोडंफार माझं काम कसं आहे आणि काय. आणि सध्या आलो मी नवऱ्याच्या थोडं समोर, नवऱ्याच्या रोडनं. टाईम लागला मला एक चाळीस मिनटं तीस किलोमीटरला, आणि ते बी मधात रोड खराब आहे एका जागी, तर लई टाईम लागला. आणि ते बी लई फास्ट आहे काय, म्हणजे बरीच आणली, मिडियम गाडी आणली, जाताना जास्ती टाईम लागेल. पाऊस नाही मेन म्हणजे चांगली बात आहे, नाही तर नंतर प्रॉब्लेम होते ना मला पुढे चलून जा, कारण की सोबत आलाय लॅपटॉप, लॅपटॉप असल्यामुळे मला गाडी पावसात चालवायला जमणार नाही कसलंच, वरून माझा फोन बी वॉटरप्रूफ नाही तेवढा काही. चला मग आता पेट्रोल pump पाहू आणि थोडं माझं काम बी दाखवतो तुम्हाला. तर हे सी एन जीचं पेट्रोल pump आहे, हे असं आहे पेट्रोल pump. तर अशी आहे सी एन जीची गाडी, इथं सी एन जीचं सी एन जी भरलं जातं आणि आपल्याला चिटकवायचे ह्या गाडीवर टॅग, तुम्हाला दाखवतो मी. इथं भरलं जातं C N G main म्हणजे तर ह्या मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये. आणि हे वाला हे छोटावाला टॅग लावायचा आपल्याला, पाहू शकता तिथं ते टॅग आणि त्याच्यावर कॅस्कॅड नंबर असतो एक, ते टाकायचं आहे. तर आज दिवसभर हेच काम करायचं आहे मला सध्या. तर सध्या एक तास झाला आहे आणि एका तासात दोन गाड्याला टॅग लावलेत, म्हणजे जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या गाड्याला टॅग लावायचे, सर्व नाही, काही काही गाड्याला टॅग लावायचे राहिले आणि काही गाड्याला पहिल्यांदाच लावलेला आहे टॅग. तर आज मला जवळपास लावायचे एकवीस गाड्याला टॅग, म्हणजे एकवीस पैकी जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या, बाकीचं मग पाहू. आणि थोडं लॅपटॉपवर बी काम आहे म्हणून लॅपटॉप बी आणलाय सोबत. तर पाहू आजचा दिवस कसा जातोय.
तर इथं अशाच प्रकारे माझं पेन्सिलने लिहायला चालू आहे पॅडवर ठेवून. आणि बाजूलाच इथं सी एन जीच्या गाड्या पण लागलेल्या आहेत की सी एन जी भरायला गाड्यामध्ये आणि दुसरीकडे डिलिव्हर होण्यासाठी तीन गाड्या लागल्यात.
सध्या दोन तास झालेले आहेत आणि दोनच गाड्या झाल्यात, आणि दुपारचा एक वाजलेला आहे आणि हे आताच गाड्या आलेल्या आहेत, पण हे सगळ्यालाच टॅग लागलेले आहेत. <clears throat> तुम्ही पाहू शकता.
ते जे टॅग आहे ना छोटावाला, तो टॅग लावायचा आपल्याला. आणि ह्या सी एन जीच्या गाड्या तुम्ही पाहिल्याच असत्या पेट्रोल पंपावर जाताना.
तर इथं भरपूर टाइम झाला आहे, पण माझ्या हातात टॅग जसं जसेच आहेत. आज काही तेवढ्या गाड्याला टॅग लावणं झालेलं नाही सध्या. तर तर इथंच बाजूला भाऊ बसलेला आहे आणि यांची पगार झाली नाही अजून, त्यामुळे थोडं टेन्शन आलं याला.
ते सी एन जीच्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत आणि इथूनच सी एन जी पास होतं मधातून. मधात भरपूर काही फंक्शन आहेत. जनरेटर, पावसाचं वातावरण तर झाले सध्या. तर हे अशाच प्रकारे मी टॅग लावलेला आताच आहे. आणि एक कास्केड नंबर लिहायचा सर्व गाड्याचा. अजून एक गाडी आली ती मला लावून घ्यावं. तर सध्या काय म्हणते चार वाजत आहेत आणि पाच गाड्यात झाल्यात, पाच गाड्याला टॅग लावणं. आणि आता माहिती लिहायची की इथं कोणत्या वस्तू किती आहेत आणि त्याचा टॅग नंबर वगैरे लिहायचा आहे आणि कोणची कंपनीचा आहे. तर आता ऑफिसच्या जवळ आलेलो आहे मी, तिथं बसले होते या रोड पलीकडे इन्व्हर्टरच्या. तर आता भरून घेऊन माहिती पहिली झेरॉक्स काढायची.
तर इथं ऑफिसमध्ये येऊन मी सध्या झेरॉक्स काढलेली आहे आणि त्याच्यावर थोडी थोडी माहिती लिहून काढली. इथं सध्या तर कमी कर्मचारी आहेत, दोघं जण दिसत आहेत. आणि ह्या इथून झेरॉक्स काढलेली आहे एच पीच्या ह्याच्याहून. तर आता इथं माहिती लिहिलेली तर आहे. आता आपण आपण कम्प्युटरमध्ये एक्सेलमध्ये माहिती भरून घेतो मी सर्वात पहिल्यांदा. तर आता तर सगळी माहिती काढली ॲसेटची. आणि हे नाही इकडं वरी सी सी टी व्हीच्या सी सी टी व्ही लावलेली चौ चौकड की सिक्युरिटीसाठी. मी फोन चार्जिंगला लावून घेतो थोडा वेळ सध्या.
तर सध्या ॲसेटची माहिती लिहून झालेली आहे आणि थोडं फोन चार्जिंग लावला लॅपटॉपमध्ये, थोडंसं वर्क केलं एक्सेल फाईलमध्ये. इथून पहिले मी कधी केलेलं नाही, पण शिकते माणूस, कारण की कॉलेजमध्ये घेत आहेत सर्व काही, त्याच्यामुळे भरपूर काही फायदा होत होत आहे. सध्या सध्या सहा सात सहा वाजलेले आहेत, अजून तीन तास थांबायचे, नऊ वाजता इथून निघायचे. तर आता लाईटी वगैरे लावल्यात आणि थोडा थोडा पाऊस यायला लागलाय. सहा वाजलेत. तर पाहावं लागेल आता काही गाड्या आल्यात का नाही, त्याला टॅग लावायचं राहिले होऊ शकता.
तर इथं भरपूर माहिती लिहून झालेली आहे, पण एक प्रॉब्लेम झाली आता की पाऊस चालू झालाय, घरी जायचं आता अवघडच आहे माझं. भरपूर टॅग पण राहिलेले आहेत. तसं तर गाड्या भरपूर राहिल्यात, पण आज काही लावू लावणं होणार नाहीत गाड्या. आता ते पाहते त्यांना काय करायचं, पण हे आता पाऊस कधी बंद होतो आणि कधी नाही की. तर पाऊस कधी बंद होईल की म्हणून मी आलेलो आहे नवऱ्याला थोडं थोडं भिजत. आणि कॅरी बॅग घेतल्या दुकानाहून, किराणा दुकानाहून. आणि आता ह्याच्यात चार्जरचे पिन हे टाकले. आणि मेन म्हणजे लॅपटॉपसाठी कॅरी बॅग घेतलेले आहेत की मी रेनकोट सोबत नाही आणला, मग लॅपटॉपला टाकला आता या कॅरी बॅगमध्ये. मस्तपैकी आता इथून मी घरी जाऊ शकतोय.
तर अखेरकार मी आता घरी आलेलो आहे थोडं वल्ल होऊन, कारण की पाऊस लागू लागला आणि पाण्यात घालताना तो बघितला असं लॅपटॉप. म्हणलं पाऊस किती वेळ झाला की चालू राहतो, का म्हणून की तिथं नवरेला पाऊस जवळपास किती साडेपाच सहा वाजल्यापासून चालू होता. म्हणलं आता नऊ वाजत आलेत, निघावं लागतं. आणि जास्त वेळ अजून थांबलं तर म्हणलं मग कॅरी बॅगमध्ये टाकायचं होते लॅपटॉप, पाऊस कंटिन्यू चालू राहिला तर काय करायचं म्हणलं. मग मग निघालो तिथून आणि नवऱ्यापासून तीन किलोमीटर लांब होता ना पेट्रोल पंप, तिथपासून येऊस तरच एवढं भिजलो होतो. तर मग मला ते एक माणूस भेटलं, त्याला लिफ्ट दिली आणि नवऱ्यापासून आणलं. मग त्यांना म्हणलं एक आपल्याला पिशवी घ्यायच्या, मग त्यांना सांगितलं दुकान सजेस्ट केलं, ते तिथले नवऱ्याचेच होते. असं लिफ्ट दिलेला कधी कधी फायदा होतो. जाताना बी बी दिली लिफ्ट दिली एका आजोबाला, त्यानं म्हणले होते तिथून तीन किलोमीटर आहे पेट्रोल पंप, आणि ते बी खरंच निघालं. मग मग तो विचार होता चालू तिथंच थांबायचा, पाऊस जवळ कमी होत नाही. पण आई म्हणली असं नको करू, लॅपटॉपला कॅरी बॅगमध्ये टाक आणि मग ये. आणखी पाऊस सांगता येत ना, आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि पाऊस कमी होईल का नाही होईल सांगता यायचं नाही त्याच कारणाशी. आता आलोय, कपडे तर अजून पण ओलेच आहेत पाहू शकता. तर वरून ते नवऱ्याच्या एका रोड जागी असा रोड खराब आला म्हणतात, सांगूच नका. पाऊस आणि वरून चालू होता. तर आलो कसं बस आता, हा जेवण करायचं राहिले, जेवण करून घेतो. तर मग ह्या आजचा vlog इथं होतो. तर मग vlog कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नंतरच्या एका नवीन vlog. सर्दी झाली आता.